इर्शाद.
तू पाषाणाची ढाल, तू पाषाणाची ढाल, तुझी वाघावानी चाल, तू आभाळाची शाल ba bhima,
चाल.
वाह,
तू धरतीहून विशाल ba bhima,
बा भीमा.
क्या बात है.
तू आभाळाची शाल ba bhima, तू धरतीहून विशाल ba bhima.
शान.
तू अंकुराची लाली, तू अंकुराची लाली, तू पेटत्या मशाली, तू लिहिलीस बापा इथल्या मुक्याची बोली, तू निखाराच लाल ba bhima, तू धरतीहून विशाल ba bhima.
अंकुराची लाली. बा भीमा, क्या बात है.
तू माय बाप झाला भटक्या दिनांचा वाली, तू माय बाप झाला भटक्या दिनांचा वाली, तू गप्पगार केले ते लुटारू मवाली,
तू माय बाप झाला भटक्या दिनांचा वाली.
क्या बात.
तू वाहता खळाळ ba bhima,
बाप खळाल.
वाह
तू धरतीहून विशाल ba bhima, तू आभाळाची शाल ba bhima, तू धरतीहून विशाल ba bhima.
बा भीमा, क्या बात है.